नमस्कार सर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अदामा प्रतिनिधी. मित्रांनो, आपण आजच्या या ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहे या प्लॉटमध्ये पहिले या सरांनी बॅराझाईड वापरलेलं होतं, पण त्यांना त्यांची तक्रार होती की बा आम्हाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये रिझल्ट आला नाही किंवा आमच्या शेतातली अळी गेली नाही. आज आपण त्यांना पुन्हा एकदा बॅराझाईडच आपण रिकमेंडेशन केलेलं आहे आणि आता आपण त्यांना मारून पण दाखवलं, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघसालच. पण आता त्यांना म्हणजे काय अनुभव त्यांना काय अनुभव आला आहे ते त्यांनी ते त्यांच्या तोंडाने तुम्हाला दोन शब्दामध्ये सांगतील.
नमस्कार, मी राजेंद्र श्रीवाडकर. आम्ही साधारणतः एकतीस मेला ही मक्याची पेरणी केली होती, परंतु त्याच्यानंतर याच्यावर अळी खूप पडली होती. नंतर मग आम्ही बॅराझाईड कंपनीचं, अदामा कंपनीचं हे बॅराझाईड वापरलं होतं, पण ते अळी मेली, पण परत काही ठिकाणी मेली, काही ठिकाणी मेली नाही. आणि बरं का सर, फार इफेक्टिव्ह होईल म्हणजे बोलतो मी
डिकोरस घ्यायचं साहेब, डिकोरस नाही ना एवढं.
देत जाणार. आपण बघू शकता इकडं अशी पान हे झाली होती आणि परत अळी पडली आणि त्याचं बरंचसं नुकसान झालं होतं. आम्ही सरांकडे तक्रार केली, मग त्यांनी आमचं तक्रारीचं शंकेचं निरसन केलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं व- मारताना विशिष्ट पद्धतीने मारलं पाहिजे. तर त्यांनी ते प्रात्यक्षिक आम्हाला करून दाखवलं आता. तर ते म्हणतात आता तुम्ही आता रिझल्ट उद्या बघा, याच्यात तुम्हाला एकही अळी दिसणार नाही.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा आपण मकीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या शेतकऱ्यांनी पहिले बॅराझाईड वापरलेलं होतं, पण त्यांचं म्हणणं असं आहे की बुवा आम्हाला रिझल्ट आला नाही किंवा आम्हाला रिझल्ट पाहिजे त्या प्रमाणामध्ये आला नाही, म्हणजे अजून अळी शेतामध्ये आहे. तर याची जी वापरण्याची जी टेक्निक आहे ती आपण सविस्तरपणे सांगणार आहे. तर बॅराझाईड आपल्याला एका पंपाला चाळीस किंवा पन्नास एम एल टाकायचे आहे आणि प्रत्येक वेळेस टाकताना बॉटल अशी पाच मिनटं हलवून घ्यायची. हलवल्याच्या नंतर का आपल्याला याचा असा परिणाम दिसून येतो की याच्यामध्ये दोन कंटेंट असल्यामुळं एक वरती तरंगतो आणि एक खाली बसतो. त्याच्यामुळं आपलं पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण शेतकरी काय करतो, फोडून डायरेक्ट आपण टाकतो.
किती एम एल घ्यायचं आहे?
चाळीस किंवा पन्नास एम एल घ्यायचं. टाकल्याच्या नंतर काय होतं, आपला एकच कंटेंट पंपामध्ये जातो, त्याच्यामुळं आपला फक्त आळीचा आळीचा म्हणजे प्रादुर्भाव जो आहे तो आपण थांबू शकतो. पण जे पतंग आणि जे अंडी आहेत ते मात्र तसेच राहतात आणि आपल्याला कालांतरानं आठ किंवा दहा दिवसानंतर परत आळी येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं प्रत्येक पंपाला टाकताना बॉटल हलवून टाका आणि एका पंपाला पन्नास एम एल टाका.
आणि जर का पाणी पावसाचं वातावरण असेल तर आपल्याला पाच एम एल स्टिकर टाकायचं आहे. आता हे आपण इथं क्रासिल कंपनीचं आहे कोणतं, वनिताचं, वनिता कंपनीचं क्रासिल म्हणून हे पाच एम एल आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
वनिता.
म्हणजे कसं जर का कमीत कमी तणनाशक किंवा अळीनाशक टाक फवारल्याच्या नंतर एक ते दीड तासापर्यंत पाणी यायला नको.
बरं.
आणि जर का त्याच्या आधी जर का पाणी यायची शक्यता असेल तर आपण हे स्टिकर अवश्य वापरायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मारताना आपल्याला मक्कीवरती असं असं नाही मारायचे, एक तास धरून म्हणजे एक तास धरून आपल्याला ते मारायचे. एक असं असं चालून जायचं, असं असं नाही करायचं.
उभं राहायचं.
बरोबर झाड पण ओलं होतं आणि काहीच करायचं काम नाही, फक्त पट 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 चालून घ्यायचंय. यानं काय होतं, पोंग्यात औषध जातं, त्याच्यामुळं मग रिझल्ट बी चांगला येतो.